ICL company 60-20 वगैरे तुम्हाला फुगवायला सांगतात, तुम्हाला ते सांगतात 10 किलो 5 किंवा तुम्हाला 52-34 सरासरी 5 ते 6 हजार रुपये बॅग सरासरी आहे. मग हे 52-34 5-6 हजार रुपये आपल्याला 1,500 रुपये तयार करायचे. किती? आणि कुठंही कमी नाही त्याच्या तोडीस, कुठंही कमी नाही. आता मी माझ्या याच्यावर प्लॉट आहेत, कुठंही फुगवणीला कमी नाही. त्यांचा जो समजा समजा यारा कंपनीचा आहे, यारा कंपनीचा किती सोडलाय तुम्ही? 5 किलो सोडलाय, एक 5 लिटर सोडायचं. किती सोडायचं? आणि रिझल्ट बघायचे. आपलं ते 6,000ची बॅग असेल तरी 5 किलो सोडा, आपली 1,500चं बॅग 25 लिटर तयार होत असेल तरी 5 किलो सोडायची. स्वस्त आहे म्हणून काही क्वालिटी खराब आहे असं, कारण मध्ये जर आम्ही दलाल वाढवले की त्याचं प्रत्येकाचं कमिशन वाढवून तुमच्यापर्यंत ते वाढवून येणार. मग आता ह्याला यासाठी काय पाहिजे आपल्याला? 52 34 60 20 किंवा ह्याला आपण होत तयार हे 20-10 ग्रेड तयार होते ऍक्च्युली. किती होते? आणि आपण तुलना कशाची करायला निघालोय? 60-20 52-34. तर त्यांना सांगायला बाबा तुमचं 52-34 आहे जादा ग्रेड आहे, आमचं 60-20 आहे तुमचं जादा ग्रेड आहे, आमचा हलका आहे 52-34, पण तुमच्या बरोबर एकदा स्पर्धा करून बघूया. काय करून बघूया? करायला पाहिजे का नाही? तुझ्यापेक्षा म्हणून तू 4 पटीने पैसे जादा घेणार आहे, आम्ही 4 पटीने आमचे पैसे स्वस्त होणार आहे. तुझी 6,000ची बॅग आहे, आमची 1,500 आहे. 1,500 मध्ये तुझा 4 पटीने माल फुगायला पाहिजे आमच्यापेक्षा, पण त्याच्यापेक्षा आपला माल फुगलेला जादा दिसत. असे बरेचसे लोकांना यांचं डाळिंब असेल बघा काय तुम्ही कुठलं वापरलं पुढे त्यांच्या डाळिंबाला काही सोडलेलं नाही,
नाही नाही नाही, सोडलं नाही, सोडलेलं नाही. फक्त म्हणजे अमिनो ऍसिड आणि 60.
संपला विषय. ड्रीपची खताची बॅग आणायची गरज नाही, अजिबात नाही, एक चिमट सुद्धा आणायची गरज नाही. हे जर तुम्ही सोडलं, एक चिमट सुद्धा टाकायची गरज नाही. हे जर सोडायला लागला तर त्याला पर्याय आहे, हा पर्याय तुम्हाला आहे. आता कसं आहे, मी काय त्या कंपनीच्या विरोधात आहे का नाही, ज्यांना घ्यायचं ते घेऊ शकत नाही, घेऊ शकता तुम्ही, काय अडचण नाही. पण जो गरीबच आहे, जो आता कर्ज बाजारीच आहे, त्याला पैसे नाही घालायला, त्याच्यासाठी आहे. कोणासाठी?
तो फॉर्म्युला कोणासाठी आहे? जे आता पैसेच नाही, आता मी काय करू, आणि खरोखर यावं वाटतंय त्याला, तर त्याच्यासाठी मी काय सांगितलं, जीवाला फार मोठा धोका आहे. काल नानाने सुद्धा सांगितले, मला 10 एक फोन आले की कशाला कार्यक्रम घेताय. हे सगळं जीवा उदार होऊन चाललंय, जीवा उदार होऊन हे सगळं कार्य चाललं आणि एक दिवशी जायचं आपल्याबरोबर सगळ्यांना, त्यामुळे त्याची पण काय भीती आपल्याला. बरं घ्या, त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, आपण 10 लिटरची ठेवली आणि हे मी बनवून दाखवले बरं का. मी घरामध्ये शेतकऱ्यांनी व्हिडिओ टाकलेला आहे युट्यूबला आणि 100 लिटर मध्ये सुद्धा मी बागेमध्ये बनवून दाखवलेलं आहे. काय दाखवलंय म्हणजे अवघड आहे, 100 लिटरचा पण बकेट आहे त्याने, बरोबर आहे. म्हणजे मी एका बागेमध्ये गेलो तर 100 लिटर सुद्धा बनवून दाखवलंय. अवघड काही नाही, तसं म्हणाय गेलं तर अवघड आहे, नाही म्हणला तर काहीच अवघड नाही. फक्त आणि दोघं चौघ जण, दोघं चौघ जणांचा तुम्ही ग्रुप करा. काय करा, आणि ग्रुपमध्ये तुम्ही औषधं बनवा. काय बनवा, तुम्ही ग्रुपमध्ये औषधं बनवा. म्हणजे काय होतंय की तुम्हाला एकत्रित राहाल तुम्ही. आज काय झालंय की मोबाईल बघायला एकटाच राहायला लागलाय माणूस. तुम्ही ग्रुप करा दोघा चौघांचा. एखाद्या गावात अतिशय दारुडा जरी असला पिताडा पाकच, तर त्याचे 4-5 जोडीदार असेल, त्याची वाट बघत थांबलेली असते दोघं, केव्हा तो बाहेर येतोय. पण आपण तर चांगली माणसं आहे, पण आपण कुणापाशी जातच नाही किंवा आपल्यापाशी कोण येत नाही. आपले कमीत कमी आपल्याला नेणारी 4 आणि पुढे एक जाणारा 1, असे 5 तर माणसं जोडून धरा. ही 5 माणसं आपली कॉन्फिडन्स पाहिजे. काय पाहिजे ते लय जण मी म्हणत नाही, तुम्ही 5 माणसं अशी पाहिजे तुमची की तुमची सगळी एकमेकाबरोबर तुमची.